नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आजचा दिवस सहावा होता आणि गणपती बाप्पांचं विसर्जन होतं, गौरी आईचं देखील विसर्जन होतं. गौरी गणपती असतो आमचा. सो सकाळीच काही टेक घ्यायचं लक्षात राहिलं नाही, जे आपलं मिळेल ते शूट करत गेलो. सो आता हा संपूर्ण दिवसभराचा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यावर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया व्हिडिओच्या शेवटी.
काय बाळा रडून मागती काय रडून मागती केलो म्हणती देवा करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा. हे नागे बाय, हे नागे बाय, दार फोडी शिपाया बोलवी, हे नागे बाय, हे नागे बाय, दार फोडी.
तर हा गणपती आमच्या वहिनीच्या माहेरचा आहे. आम्ही इलाव पावशिक श्वेता, इथे आमची वहिनी, दादा, वहिनीचो पहिलो ह्यो माहेरचो दाखवचो असता. सो त्यांका घेऊन येयल्लो. गणपती बाप्पा मोरया.
आम्ही पण आता ते देवघराकडे तिथं ते या बी अडीच वाजले.
अच्छा हो.
जेवलो आम्ही, हय जेवलेलो, मग थंय आपली वाटत
अच्छा कसं मग?
त्या नैली देवाची वाडीची पानं होती ना, तर मग हयच आम्ही जेवलो, मग तडे गेलो.
बरोबर.
वर हड वंश फिरवतात ना वाडी.
सोडून धंदा घरदार सोडून धंदा, लागली या तुझ्याच नादा, काय म्हणाव तुला मुकुंदा, नादा काय म्हणाव तुला मुकुंदा. तन मन अर्पण केलं या नट मोनाला, या प्रेम वेड्याला, या मुरलीवाल्याला, या प्रेम वेड्याला, या मुरलीवाल्याला. हातामध्ये काठी, हातामध्ये गोंडी, हातामध्ये काठी, सारे कसे उदा ला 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 ला.
तू म्हण, आपण म्हण म्हण. ला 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 ला. वाजत नाचत पंढरीला जाऊ. हो, पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. हो, पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. रात्रीचे सव्वा एक झालेत. इथे आमची सगळी मंडळी मेंढीकोट खेळत आहेत आणि आमच्या सगळ्या मॉन्जुलिका बहीण. <laughs> एक रीलचा डान्स करायला यांना एवढा वेळ लागतोय, एक तास झाला तास करतात. काय वहिनी, वहिनी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून. भावा नमस्कार. आणि बाकी सगळी मंडळी हय आतमध्ये झोपलेली आहेत. काय आला, झोप आली? सगळे निवांत पडली आहेत ना. कसं वाटतंय गणपतीचे दिवस? मजा आली हवी?
हा तो चौकड आणि पण नाही.
तर नाईट आउट मंडळात मॅगी गेली आहे सगळ्या आमच्या महिला मंडळांनी मिळून.
समज कोण रे उतरी
गरम गरम मॅगी. स्पून आण रे.
फोन दे ना तो.
मेंढीकोट काय थांबत नाही आमचा. बोलवा बाई, एवढी झाली आहे बाई. बिंदास खावा, रगड खावा, काय टेन्शन नाही. इसकी माँ का मजे मजे.
चला, बर्थडे करणे आज मॅगी केली आहे सगळ्या धीरांसाठी.
कळलं, पार्टी दिली आता है ना वहिनी?
वहिनी मॅगी मी आणली आणि मलाच सांगायला असं काय रे बाई.
पार्टी संपली.
हे बघ बाबा, बाबा गुड मॉर्निंग.
लगेच उठला. आता मॅगीचा वास येऊन लगेच.
बॅगेत माझी वहिनी कानच घेऊन फिरता, तुमका माहित ना. परी झोपली?
झोपली एकदाची.
चव बाकी मस्त झाली. मसाला अजून असतो ना तरी मजा येईल.
हम्म एक पॅकेट अजून, एक पॅकेट अजून.
शबाश मंड्या. हे बघ हे बघ हे बघ, भंडाऱ्या गेली आहेत बघ कसे. रात्री आपण किती वाजून जागे होतो? सॉरी, पहाटे आपण किती आपण जागे होतो? सहा वाजेपर्यंत आम्ही जागरण केले. दहा वाजता आम्ही उठलोय आणि आता अकरा वाजता गाडी घेऊन आलोय फोंड्यात. थोडा क्लचचा प्रॉब्लेम आहे आणि हा प्रेशर प्लेट हार्ड झाली का? कशाने होते ती?
होते आता भरपूर दिवस झाले. किती किलोमीटर चालली गाडी?
हो चालेल, एवढी नाही.
पन्नास साठ हजार. एवढी नाही बा, म्हणजे घेऊन त्याच्या अगोदर केलं असणार आहे.
अच्छा.
स्प्रे करून बघूया.
आणि हे दिर्बादेवी ऑटोमोबाईल्स आहे, मयूर मोरेंचं. हा भाऊ आपला कोल्हापूरचा आहे आणि हा त्याचा नंबर आहे. कधी कणकवली किंवा फोंडा या परिसरात गाडीचा काही इश्यू असेल तर हा रस्ता कणकवलीला जातो, हा रस्ता फोंडा मार्गे राधानगरीला जातो. मधोमध निसर्ग हॉटेलच्या समोर त्याचं हे गॅरेज आहे. कॉन्टॅक्ट करा, कुठेही येतो तो पटकन, पण असला पाहिजे जागेवर. हल्लीच लग्न झालंय त्यामुळे आता काय सांगू शकत नाही. Goshta Kokanatli परिवारातील सदस्य, काय नाव दादा तुझं?
अक्षय सावंत.
प्रणाली सावंत.
ओके, दोघांना भेटून छान वाटलं.
तुझे ब्लॉग खूप छान असतात आणि आम्ही मला वाटतं की जेव्हा मला चार पाच वर्ष झाली मी तुला बघतोय आणि सगळे व्हिडिओ मी बघायचो. मी पण आता लग्न, आता आमचं अडीच वर्ष झालं लग्नाला, मी पण सगळे व्हिडिओ बघत
अरे वा,
पण पहिल्यापासून बघ.
असते. आणि लग्न झाल्यानंतर श्वेता आली नंतर श्वेता पण ॲक्सेंचरमध्ये आहे, मी पण ॲक्सेंचरमध्ये होतो त्यावेळी.
सेम पिंच, मला पण अडीच वर्ष झाली. होय होय होय, हा
आणि नंतर मी मला म्हणायचं की हिला कसं वर्क फ्रॉम होम भेटतो आणि मस्त गावी जाऊन एन्जॉय करते, आम्हाला भेटत नाही work from home.
okay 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 okay, thank you.
आता मी कंपनी चेंज केली, पण video सगळे छान असतात. काल आई बाबा भेटले, दादा भेटला, वहिनी भेटली तुझी, त्यांच्याबरोबर सेल्फी काढला.
Next
तर गणपती दिवसात आहे अजून शनिवारपर्यंत आम्ही गणपती नक्की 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 नक्की.
नेक्स्ट टाइम आलात की या, किंवा वेळ भेटला तर सॅटर्डे वेळ तर या. हा, thank you. तर आपल्या मांडावर आपली पूर्ण इन्फ्लुएन्सर टीम आली आहे. या भावाला मी नाव थोडं सर्वेश पेडणेकर, बंटीला सगळेच ओळखता, सिद्धेश, ही बंटीची सख्खी बहीण. ओके, हाय. आणि हे माझे लाडके परम मित्र ज्यांनी मला आयफोनवर एडिटिंग शिकवण्यासाठी खास तल- तल- तलावावर बसून मला,
त्यांचे फोन उचलले नाही ते विचारले घरी कसं यायचं ते विचारण्यासाठी फोन करणार, पण त्यांचे फोन उचलले नाही.
दादा मला मला कुठलाच फोन नाही आलाय.
मी प्रूफ देऊ शकतो, तुम्ही देऊ शकतो.
हा ठीक आहे. वहिनी नमस्कार. दादा हल्ली मिशीवर लय जोरा बाकी, काय विषय?
राजा माणूस हा दिलदार.
वहिनी आहे. चला, सगळ्यांचे मनापासून आभार, तुम्ही आलात त्यासाठी. आणि लवकर काहीतरी करा प्लॅन, आम्हाला पण काहीतरी इन्व्हॉल्व करा.
तुम्ही लवकर प्लॅन करा म्हणजे आम्ही येऊ बारशाला.
आलो माहिती
हॅलो हॅलो, दिली ऑर्डर दिली आहे. भाई तो अर्धे डोळे उघडे करून झोपतो. मला वाटलं तेजसकडे बघत बघतोय काय, नंतर बघितलं नाही झोपलाय. शिधा, पालेभाजी आणि भाकरीचा शिधा गौरी आईसाठी. आता ही फायनल आरती इथे, त्यानंतर गौरी आईचं विसर्जन आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन. दिवस सहावा. जमतीत तेवढी मंडळी इल्लली आहेत, फक्त आता लाकडांची व्यवस्था करायची आपल्याला.
आई हळू जा, चप्पल चप्पल नाही घातले, हळू जा.
दिवा सावंतवाडी
म्हणा काय का
गाणी बिनी म्हणत जावा. तर विसर्जनानिमित्त श्वेताकडून आज सगळ्यांना फायनली पॅटीस आहे. मुंबईवरून ब्रेड आणलेले. श्वेतानी इथे भाजी केली, मी इथे बेसनचं पीठ तयार केलंय आणि आमचा सगळा स्क्वॉड आता तयारी करायला बसलाय. तनू, मयुरी आणि मी. तर पॅटीस आता इथे कापून झाले, फक्त तळायचे आहेत, पण ते विसर्जनानंतर. काकी आणले ना
गौरीचो घास तुका होय शिदोरी
शिदोरी. हा काय झाली आहे भाजी,
सगळ्यांना भरव काकी आता. सगळ्यांना भरवतच आहे तिकडनं, भरवतच येते.
मस्त ना?
गोड लागते ना, मस्त होते भाजी, खरंच गोड लागते.
तर बाप्पा येताना जिथे बसलेले जाताना तिथेच बसवलंय आणि आता सगळे बाप्पांचा निरोप घेतील. पुन्हा एकदा आपण नदीवर जाऊन बाप्पांचा निरोप घेऊ, आरती करू. आणि सगळे थोडेसे इमोशनल झाले आहेत,
माझ्या बोलवता येते.
कोणाच्या चेहऱ्यावर असा आनंद दिसत नाही.
काल पण गज्जा होता.
हो वहिनी विचारा ना, सगळी म्हणून काय आवाज चढून दाखवतो काय? सगळी म्हणून आवाज चढून दाखवतो काय विचारा.
काट मारून माझ्यासोबत
ए बाप्पा कर परी, बाप्पा कर परी, बाप्पा कर, बाप्पा पायाला हात लाव, पायाला.
वा शाबास.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
चला चला
ए तुम्ही जोड्यान, तुम्ही जोड्यान पडा, तुम्ही जोड्यान पडा.
गणपती बाप्पा.
पाडू मोरया करा, मोरया मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. गावाला चैन पडेना आम्हाला. होळी होळी.
गणपती बाप्पा अरे म्हणा, ये बाबा ये, काळजी घे. कोणाक कोणाक बुडवलास, कोणाक बुडवलास? ओ कमॉन वरी, रिक्षा आहे, रिक्षा रे गुंडो. तर मंडळी आम्ही सगळे येईल आता नदीवर आणि या वर्षीचे आपल्या बाप्पांचे विसर्जन थोड्याच वेळात होईल. बाप्पांना आम्ही सगळे हसत खेळत निरोप द्यायचा प्रयत्न करतोय आणि थोडंसं वाईट वाटतंय. उद्यापासून आम्ही सगळे आपापल्या मार्गाला जाऊ. जे रोज एकत्र भेटत होतो, हिने आम्हाला काय काय बनवून घातलंय तुम्हाला मी नंतर सांगेन. साहिल, मयुरीने आपल्याला काय बनवून घातलं?
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी.
देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकर आहो पुरगवळा जय देव.
हॅलो.
गणपती बाप्पा गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला.
ए दगड घे रे त्यांना द्यायला.
उमे सूर मार, उमे सूर मार लवकर. नाग्या सूर मार बघू. ए, मार नाग्या. ए होय तो होय ती मगर वरच्यावर पेवता रे. अरे आवो ह्यो पण पेवणार वा. डेंजर केले नाही अगं. ए निलेश दा ये ना खाली. ये दादा ये. काय मेल्यानं वरून येऊ खाली. हा उम्या स्टेरिंग.
बाई काय प्रकार येतो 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 मळी हो बघ.
आपल्याकडे प्लेट्स कमी आहेत.
तर आम्ही आता इथे विसर्जन करून आलोय. एका त्या काकांनी आम्हाला ऑलरेडी वडापाव सांगितलेले चाळीस. त्यांना हे माहित नव्हतं, आम्हाला ते माहित नव्हतं. आता वडापाव तर संपले, आता हे संपेल की नाही डाऊट आहे, पण ठीक आहे. नक्की
अशा डिश मिळाल्या का रात्री कुठे?
ओके, चला आता श्वेताच्या हातची पेटीस बघूया.
सात सात कंटाळा आला तेल तापायची वाट बघून बघून.
अजून नाही. हा नाही,
तुरंत असे ते
बुडबुड आना चाहिए, बुडबुड आना चाहिए. माका पांढरो
मला नको.
माझ्यावरच तू का, माझ्यावरच तू का, तू खा खजूर. मी नको, काय उपयोग नाही.
साचा बिघडला फक्त.
काय आहेत रे बाबा करत.
गणपती बाप्पा
नको बा, सध्या तरी सध्या तरी नको.
गप्पा मारणे. दोन दोन जातील ना?
हा तीन काकी म्हणत होत्या मोठी नाही जमणार, हे टाकायला लांब पडतंय.
तीन पटापट. काय देतं तर सांग पहिला. लाडू लाडू बोलताय काय ते दुसरं देतं.
देऊया बाबा, वेटिंग मोठी आहे, आवरा पटापट. काळा
बस झालं.
गाळा. ओके हा आता उचल. चला पहिला पहिला स्लॉट रेडी. श्वेता हळू.
थांबा रे, मेरे को कन्फ्युज.
हा गाळ पागळ पागळ.
पॅटीस का? आणि दादा आणि दादा. काय बाय
पॅन्टपीस पॅन्टपीस दीड दीड.
परत मागा नको. गण्या घे गण्या.
पॅन्टपीस.
परी ए गेला.
अरे तिने तो हॉटेल मॅनेजमेंट केलाय, तो फक्त ती आम्हाला सांगते वाटतं. काय या पागल झालाय का?
अरे पागल झालाय का?
हिचा लोकेशन ऑन करून ठेवा मोबाईलचा, माका डाऊट आहे काहीतरी. ट्रॅफिक ट्रॅफिक सिग्नल वाला विषय काहीतरी इथे. काय कळना झाला माका. हे थांब थांब, काका आले, काका आले, काका आले, काका हा बोला बोला. तीन तीन हजार तीन हजार तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. काका पहिला बर्थडे आहे काका. ओमकार काका, Omkar. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. Omkar कडे. तर आमची सगळी मंडळी घरात गेली आहेत. आता ह्या दोन बहिणी, हा इथे एक भाऊ, हा इथे एक भाऊ आणि हा एक भाऊ, आम्ही हे एवढेच राहिलो, बाकी सगळे पोचले आहेत घरात. <laughs> सो पॅकअपचा पॅकअपची जबाबदारी आम्ही स्वतःच घेतलेली, कारण बनवलेलं सुद्धा आम्हीच, इनिशिएट सगळा आमचा होता. सो म्हटलं जी काही घाण झाली ती पण आम्हीच साफ करू. सो ह्या बहिणी आणि ही भावंड आम्ही सगळे मिळून एवढं करणार. बाकीचे तोपर्यंत घरी जाणार झोपतील कदाचित आमचं हे होईपर्यंत. आणि रिकामा झालाय तो पाट. गणपती बाप्पा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करा आणि पुढच्या वर्षी लवकरात लवकर या. हे संपूर्ण वर्ष सगळ्यांसाठी खूप छान जावो आणि सगळ्यांच्या तिकिटी कन्फर्म हो. लय त्रास झाला यावर्षी सगळ्यांना. आता या मांडघरात हा पाट आणि हे आमचे पूर्वज आणि सणावाराला कधी येणारे आम्ही. गणपती बाप्पा मोरया. सो फायनली संपूर्ण दिवस मावळलाय, गणपती बाप्पा गेले आहेत आणि जे कोकणकर वर्षभर या सहा आणि सात आणि अकरा दिवसाची वाट बघत असतात ते दिवस कसे निघून जातात सगळ्यांसोबत. आणि ही माझी सगळी भावंडं जी मुंबईवरनं आली त्यांना मी खूप मिस करेन यावेळी, कारण आम्ही खूप जास्त टाईम स्पेंड केला आहे सगळ्यांसोबत. I hope तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे दाबून चॅनल सबस्क्राईब करा. लकी दादा, मंदार, त्यानंतर बंटी, अजून त्यांच्यासोबत आलेले बाकीचे सवंगडी, सगळ्यांचे मनापासून आभार. इतक्या लांबवर आमच्या गणपती बाप्पाच्या पाया पडत जातात. होप सो आम्ही पण आम्ही सुद्धा उद्या त्यांच्याकडे जाऊ. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन आहे दाबून चॅनल सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सही जावा.